हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
ब्लाऊज कोणाचं आहे?
ननंदबाईचं आहे ब्लाऊज.
हा का? आणि आता आम्हाला आवरून जायचं आहे आता समनापूरला.
त्यांच्या घरी जायचे आज आम्हाला.
मला जायचं आहे आता समनापूरला.
हम्म.
आणि आज आणि उद्या उद्या आहे पूजा आणि जागरण गोंधळ, तर आज आवरायला
अशी स्लीव शिवली त्यांना, अशी पाहिजे होती.
जायचं. खूप छान शिवलेली आणि सुरेखाने खूप काही असे ब्लाऊज वगैरे साड्या वगैरे शिवून ठेवलेले आहे, हातशिलाई करून ठेवलेले आहे.
झालं आता अख्खी दिवाळी माझी ब्लाऊज शिवण्याचा चालली.
आता माहेरी जायला तुला जमलं?
आज भाऊबीज आहे तरी ब्लाऊज शिवू राहिली मी दिवाळीची अजून.
हा ना.
हम्म. साडी घेतली आम्ही, ही साडी घेतली
आणि आयराला घेतली आणि आता बहिणीला घेतलेली आम्ही ही साडी.
गृह शांतीच्या पूजेसाठी. हम्म. साडीला पिको फॉल केलाय, ब्लाऊज शिवला.
आणि साडी कशी कमेंटमध्ये नक्की सांगा ताईची.
आता आवरायचंय, निघायचंय आम्हाला. आज मुक्कामी जाणार आहे आम्ही.
आज मुक्काम आहे आज बहीण के घर में.
मिस्टरांचं काम करू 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 हालत जाम झाली. एका जागेवर बसून बसून फक्त म्हणायचं आवाज झालं का, आवाज झालं का,
तेच आता तूच विचार तुझ्या मनाला प्रश्न,
ते तर तसं म्हणून म्हणून पार तुम्हाला घाम आलाय घाम.
घामच येणार ना तर एवढं एवढं काम केलं.
फक्त तेच काय आहे ना तुम्हाला, आवाज झालं झालं का,
हो बरोबर आहे, ते बरोबर आहे.
फायनली झालंय. अजून मला कपडे भांडे धुवायचे, मग आवर मग आवरणार.
आणि दोन्ही भांडे राहिलेली ना. तर सुरेखाचं चालू आहे इकडे बॅगा भरायचं काम, पण जायचं आहे ताईच्या पूजेला. सुरेखा काय शोधू राहिली काय मेकअपचं?
ज्वेलरी शोधू राहिले.
ज्वेलरी शोधते काय? ठुशी कशाला आता, एवढी मोठी ठुशी आहे ना तुला.
सापडली सापडली.
ठुशी पण काय ठुशी तर सापडली ठुशी ठुशी सापडली.
कोणती ठोशी? सगळे सोन्याची ज्वेलरी नाही,
ही सोन्याची नाही बाई, नकली ज्वेलरी, नकली नकली.
सोन्याची सोन्याची तुम्हाला माहिती आहे ना, पण ते असंच ठेवावं लागत ना.
हो का? हो हो माहीत नाही. तर आता झालेली ताईची ब्लाऊज वगैरे शिवून झालेले आहे, आता बॅग वगैरे भरलेली.
तर आता आम्ही आलेलो आहे ताईच्या घरी आणि ताईंनी नवीन घर बांधलं आहे, त्याची वास्तुशांती पूजा आहे. तर इकडे आता पूजा मांडायची तयारी चालू आहे आणि उद्या वास्तुशांती पूजा आहे, त्यामुळे गुरु आज पूजा मांडायला आलेले आहेत. आता इथे पूजा मांडायची तयारी चालू आहे.
असं
असं हा अगोदर फाटा
हालू नको फक्त.
अजून नाही सारवायचा ना,
अजून पहिल्या विटापर्यंत
खाली नाही ना.
नाही चोळायची तुला जोडीदार बोलून जरा.
हां तिथं बस खाली, बस बाळे खाली.
चल ग इधर चोळ
हम्म.
ह्या दोघी माझ्या भाच्या आहेत.
चोळा चांगले पिवळे करा. अगं हे नको करू, तू तुला हे दिलंय ते आला ते काळा पाहून पळाली का काय?
हा जवळच आहे का?
खडे त्याच्यात शिवायचे.
हा ना.
अगं आई कसं केलं तुम्हाला येते ना?
इकडे चालू आहे हेअरस्टाईल, मेकअप चालू आहे, हेअरस्टाईल चालू आहे.
मला नाही हेअरस्टाईल येत, तुम्हाला येते का हेअरस्टाईल? नाही, केस स्ट्रेटनिंग चालू आहे, सकाळी वेळ नाही भेटायचा म्हणून.
हा का? तर आता इकडे काल
आम्ही दोघींनी ना एकमेकीचं ठरवलंय, ते मी त्यांचं हे मेकअप करून देणार, त्या माझं देणार.
हो ना, अल्टरनेट करणार आहे काय? अल्टरनेट करणार आहे काय?
मामा तोंड टाका दाखव.
तर काल आम्ही आणलेलं हे कपाट घेतलेलं आहे.
काय होतं मामा तोंड टाका दाखवू मध्ये.
तर काल हे कपाट घेतलेलं आहे आम्ही. तर दिवाण पण आलेलं आहे पूजेला आणि इकडे बाजार पण करून आणलेला आहे काल वास्तुशांतीचा. इकडे टिपॉय पण आणलेला आहे एक. तर इकडे घेतलेलं आहे आणि इकडे फ्रीज पण घेतलेला आहे. आणि इकडे मंडप लावायचं काम चालू आहे. हॅलो फ्रेंड, चला तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सकाळचे तीन वाजलेले आहे, सर्व आता उठलेले आहे. हो, तर आता इकडे केलं चिखलाची पोळी.
या बादलीत ठेव बादली.
बादली बोलले ना ती बादली बोलली का?
या बादलीत ठेव, मग वर द्यायला. नाही काय नाही.
डायरेक्ट पत्रवळी आहे अशी ठेव ना, पत्रवळी ठेवून त्याच्यात आता.
हा बघ.
हा आठच केले, एक दोन झाले आठ. तर पहाटे चार वाजता ब्रह्ममुहूर्तावर पूजा चालू झालेली आहे. आणि आता इकडे ना आम्ही नैवेद्याची तयारी करतोय, पुरणपोळ्याचा नैवेद्य बनवायचा आहे. आणि ह्या माझ्या ननंदबाईच्या ननंदबाई आहेत, आम्ही दोघींनी मिळून नैवेद्याची तयारी केली.
तर आता सुरेखाने केलेले आहे इकडे त्या कणकीचे देवे पूजेसाठी लागतात. आणि आता
आणि नवीन घरात पहिल्यांदा गॅस जोडलाय, त्याची पूजा करू.
आणि नवीन घरामध्ये आता जस्ट गॅस जोडलाय. तर सुरेखा पूजा करते आणि दूध उतू घालायची बरं का पहिलं,
दूध तो घालायचं माहिती आहे मला. लायटर लायटरच तिकडे राहिलं वाटतं.
नंतर हळदी कुंकू. लायटर आण ग.
माझी सांगते बघ माझी
आणि माईने अजून आंघोळच केली नाही.
पोळपाट लाटणं, ऐका ना, पोळपाट लाटणं तवा आणि तिकडच्या घरात पुरण राहिलं तेवढं घेऊन ये.
त्याने जा का तिला जोडी, त्याने जा तिला.
हा मग इथंच करू आता. इथं नाही करायला लावलं, इथं नाही करायचं, करायचं ना दूध तू गेलं सगळं इथंच करायचं.
हा इथं करायचं. चला करा चालू. दीप दीप प्रज्वलन झाले सुरेखाच्या हस्ते नवीन घरामध्ये.
दोन मिनिटं मी तेवढे कपडे उचली ते टाक.
दूध उतू घालू राहिली. आणि कणकेचे दिवे किती केले सुरेखा तू?
सतरा.
सतरा दिवे केलेले सुरेखाने. टोटल सतरा दिवे केलेले सुरेखाने.
अकरा नैवेद्य करायचे, पीठ मळावं लागेल.
बरं तर झाले सुरेखा काल आली मुक्कामाला, ताईला पूजेला तरी बसता आला. हे दूध आहे ना ओतू घालायचे आपल्याला. इकडे दिवे झालेले रेडी. आणि हेच महत्वाचं आहे, गुरूंनी सांगितलं पहिले दूध ओतू घाला.
गेला का नाही खाली?
गेलं खाली, गेलं खाली, दूध ओतू गेलेले. आता स्टार्ट झालं कामाला इथून.
हम्म.
चालेल, माहिती चालेल इकडे धावपळ
आता मला पहिला चहा प्यायचा आहे दुधाचा.
दुधाचा ना <laughs> घे पिऊन.
याच्यातला याच्यातला नाही, कोणत्या दुधाचा चालेल ना, याचं चालतं आपलं वापरेल घ्यायचे दुधात, फक्त थोडं उतू घालायचं.
हा मग चालतंय ना, चालतंय ना याच्यामध्ये आता.
दोन तवे तुम्हाला लहान घ्या.
द्यायची का?
तर पूजेसाठी आता हे जोडे बसणार आहे. ह्या माझ्या ननंदबाईच्या जावा आहेत.
एक डगळा घे ना बाळा तू.
नाही काहीच ठेवा ना.
हा परत लागेल ना.
हे वर टाक रे.
एक एक नारळ टाका, टाका ना.
नारळ येणार.
बरं, आता जागरण गोंधळायची संध्याकाळी, तुमचे जेवण आहे संध्याकाळी.
हो, संध्याकाळी. संध्याकाळी पाच.
त्याच्या अगोदर सगळ्या देवांना गावच्या नारळ फोडून यायची.
हां, बर
आलं का लक्षात? गाव देवता त्यांना नारळ फोडून यायची, काही झालं तरी.
बर.
चला उचला कळशी, त्यांच्या डोक्यावर ठेवा. स्वस्तिकची बाजू पुढं करायची हा? स्वस्तिकची बाजू पुढं करा. ओके, तुमच्याकडे कळशी, तुम्ही देव हातात घ्यायचे.
ए धर धर रे, खांद्यावर घे.
चला, तुमची बाय, तुमची पिंटी कुठे?
माझी पेटी ती काय उभी आहे? धर रे, धर रे.
जरा सूप घ्या, सूप घ्या.
खांद्यावर खांद्यावर ठेव, ठेव खांद्यावर. मी घालू का टोपी?
आणि मग चला, घ्या टोप्या घालून सगळ्यांनी. चला,
ए टोपी ए पुरी टोपी आण.
आतमध्ये टोपे बघ.
दह्याचं दुधाचं घ्या.
दही दूध हे भांडे ते रिकामं ठेवून दे.
तांब्या कोण घेतात? जरा पाणी तुम्हाला दाखवतो तुला. तुमच्या आत्याला बोला ना.
आजी, या की काय?
चला
ते चपला काढ बाजूला, ए, चपला काढ आहे मधल्या बाजूला.
वरती पा, वरती पा. सगळा.
बरोबर, आम्ही उभं राहायचं का हो?
आणि मग
मग
जोड्या जोड्या उभ्या राहायचं.
जोड्या जोड्या उभे राहा ना.
ओ पाहुणे, ओ देवा, ओ
बरोबर आहे मग.
आपल्या मोबाईल ना घरातून.
अजून कासरा जवळ आहे, अजून सोडेल नाही.
अ, याच्या बाई. कुठे हो? मग इकडे पहा ना.
आहे का जागा उभी?
मग सरळ उभा राहा, इकडे पहा ना.
चला म्हणा, मम गृहामध्ये त्याच्या मागे कळशीन, त्याच्या मागे सुपावाली नंबर वर चालायचं. चला बाकीची चला, चला चला, पूर्ण फेरी मारायची घराला.
पूर्ण फेरी मारायची आता घर माहित नाही का?
यायला म्हणजे बायकोच्या मागं हिंडायचं.
एवढं किचन वर पाणी ठेव ग बाई. आईला आणि गरम.
खिळे खिळे बघा खिळे. जिथं ज्या बॉडीला बाया असतील ज्याला तिने वाकडं होईल.
कृता अद्वेषा पद्म्या शूद्र अजायत चंद्रमा चक्षु सूर्य अजायत यज्ञेन यज्ञमैदंत देवाः स्थान धर्माणि दास औपरितासाः उद्भिदाः देवानुजता आसन्न प्रायु रक्षितारो दिवे दिवे देव ठेवा इथं कळशी इथं गडबडत्या का म्हणून का बामण गिळून घेतो. हस्ते जन्मादा कर्मांग देवता बिनमाः म्हणायचं मम गृहमध्ये सुख शांती धनलक्ष्मी आरोग्य प्राप्त्यर्थानाम द्वारपाल देवताः पूजनंच करिष्ये.
सुखशांती धनलक्ष्मी आरोग्य परत देवता पुण्य
हे उंबऱ्यावर पाणी सोडून द्या. खाली वाकत जा जरा थोडे. संपिषे यमाय नमः. नैऋत्य दिशे पुतनाय नमः. पाच जणी सुवासिनी देवाला हळदी कुंकू व्हायचं, कलशाला व्हायचं, उंबऱ्यावर व्हायचं, फुलं व्हायचं. तिथं ताट ठेवा खाली. जोडीने एकालाच घ्यायचं, सगळ्यांना घ्यायचं नाही.
हा?
जोडीने ती एकाला,
नाही, ए, हे तिकडे.
दोघात एक वरती मध्यभागी.
वरती तर मध्ये हा.
हा हा ठेवा बस.
ए तुम्हाला
घ्या. हा हा चमचा दे एक आणून.
अजून अजून कोणाला लागत? ए, यांना यांना भांडं लागेल का?
त्यांना नाही, त्यांना नाही द्यायचं.
मग हे
देवता ब्रह्मा सर्वेंद्र आणि कर्मण मात्र राज्य वासुदेव खेम कर्मण वर्तते अग्निदेवता स्थापन पूजनंच करीशी. एक फुल घ्या, गंधात बुडवा. ज्योती मनस्कृत्याय च अग्निनारायण भगवान देवताभ्यो प्रचलितो भवाय च. ओम स्कंदाय नमः स्वाहा. ओम विष्णवे नमः स्वाहा. ओम विष्णवे नमः स्वाहा. ओम ब्रह्मणे नमः स्वाहा. ओम ब्रह्मणे नमः स्वाहा. स्वाहा. लोकपाल देवताय नमः स्वाहा.
इकडं चालली सुरेखाचं नैवेद्याची तयारी.
दिक्पाल देवताय नमः स्वाहा.
इकडे नैवेद्य बनवलेले आहे, भजे काढते. चल आता नैवेद्य वगैरे रेडी झालेलं आहे इकडं.
कुंकाचे कुंकाचेच आहे ना?
वाटो
थांबा तिथं,
हा
हा.
थांबा तिथं, थांबा तिथं.
काय वर दिसतोय
करा सर, वाकडे केले दाजी.
काय नाही होतं, चालू
झाले याच्यामुळे उभं राहता ना.
चला तिकडं.
स्वस्तिकच्या वर का
स्वस्तिकच्या वर मारा, बुडवेले बुडवेले मारा.
वाटे
चला इकडं पाहुणे.
या
हो देवा,
देवा चला स्वस्तिकच्या वर सर.
तुमचे नाही हात वळायचे, तुमच्या आता कानामागे एक एक हात द्यायला लावतो.
ड्रेस दे कोणीकडे घालायला.
चला हो, चला या घराच्या बाहेर.
हा
फेरी मारा अग्नीला. घरातल्यांनी घरातल्यांनी फेरी मारा अग्नीला, ते पातेलं लांब ठेवा. अग्नि ज्योती सूर्य ज्योती चंद्रमा ज्योती मनस्कृत्याय च. एक ताट दिलं होतं बा मगच आता. अग्निनारायण भगवान की जय.
दादाला आणखी गाळ कर. अगोदर गाळ झालाय आता.
काली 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 नन्मावरणा वाली काली पडडोळा दास करणे वाली जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी. सर सगळी मोठी रांगोळी काढायची या नैवेद्यांना खेटू ना, आलं का लक्षात?
किचन नाही आमचं किचन याच्यापेक्षा उलट आहे.
तर आता सुरेखा बनवते इकडं प्रसाद.
ते उलट आहे.
सव्वा सव्वा किलोचा प्रसाद आहे. सव्वा किलो रवा, सव्वा किलो तूप, सव्वा किलो साखर,
सव्वा किलोचा प्रसाद असला ना सगळं सव्वा सव्वा किलो राहत.
सगळं सव्वा किलो. केळे टाकायच्या का ग? तर इकडे चालू आहे आता प्रसाद बनवायचं काम. मामी भाचीचं काम चालू आहे.
मदतीला मदतीला भाचीला घ्यायला सध्या.
मामी भाची भाची लई चपळ आहे बरं का कामाला, कामाला लई चपळ आहे.
हे राव पहा ना, भाजी अनुष्का एवढीच आहे, अनुष्का सारखीच चपळ आहे.
दोघी एकाच वयाच्या आणि एकाच वर्गात आहे दोघी पण, आणि दोघी चपळ आहे एकदम.
हा, फक्त दोन महिन्याचा फरक आहे, पण ती दोन महिन्यांनी छोटी.
कामाची पोर म्हणजे एवढीच.
काय मला पुसायला लावलंय आता यांनी.
नाही नाही.
मग पुसावंच लागेल तुम्हाला, घरात राहायचं म्हणल्यावर पुसावं लागेल.
तर आता प्रसाद रेडी होत आलेला आहे. तर आता साखर होत आहे इकडे, काजू बदाम टाकायचे आपण.
शेवट काजू बदाम.
साखर टाकल्यानंतर ना
ड्रायफ्रुट्स
बर, सुरेखाचा हातचा प्रसाद आज लय छान झाला.
तर आता वास्तुशांती पूजा झालेली आहे आणि सुवासनी जेवणाचा कार्यक्रम आहे. तर आता इथं पुरणपोळ्याचा स्वयंपाक चालू आहे आणि संध्याकाळी जागरण गोंधळ आहे.
इकडं चालू आहे भजी. अक्का आली आत्ताच, आल्या आल्या लगेच काम चालू आहे ना. <laughs> इकडे चालू आहे रांगोळी काढायचं काम. तनूला, ए तनू, तनू ती रांगोळी काढते हो.
ह्या माझ्या सगळ्यात लहान नणंदबाई आहे.
किचन मध्ये काय बसवता का इकडे सगळ्या? बस बस. आता सुवासने बसलेलं आहे जेवायला. हा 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 बरं बरं चालेल.